हे आहे वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील चिचघाट राठी गाव. विदर्भातील ह्या गावाची सध्या अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा रंगली आहे. कारणही तसेच आहे. कुठलाही शासकीय निधी न मिळवता या गावातील ग्रामस्थांनी संपूर्ण गाव सौर ऊर्जेच्या प्रकाशात झळकवून राज्यापुढे आदर्श निर्माण केला आहे. वर्धा शहरापासून 40 किलोमीटरच्या अंतरावर असलेले आणि महावितरणच्या हिंगणघाट उपविभागात अंतर्गत असलेल्या चिचघाट राठी या गावाचे हवामान वर्षभर कोरडे असते. उन्हाळ्यात अतिउष्ण असते. त्यातल्या त्यात मे महिना तर हा अतिशय उष्ण असतो. अशात येथील गावकऱ्यांनी स्वच्छ सूर्यप्रकाशाचा वापर करून वीज निर्मिती करण्याचा मानस करीत महावितरणच्या आवाहनाला अनुकूल प्रतिसाद देत केंद्र शासनाच्या पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेत सहभागी होत गावाचे 100% सौर ऊर्जीकरण करून एकजुटीने सौर उड्डाणाकडे यशस्वी प्रवास सुरू केला आहे. गावामध्ये घरगुती, औद्योगिक, वाणिज्यिक यासोबतच अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा, पथदिवे आणि सार्वजनिक पाणी पुरवठा यासारख्या वीज जोडणी असलेल्या ग्राहकांनी छतावर सौर निर्मिती प्रकल्प उभारून पर्यावरणपूरक वीज निर्मिती सुरू केली आहे. घरगुती श्रेणीतील 70 ग्राहकांपैकी 65 ग्राहकांनी स्वखर्चाने तर उर्वरित ग्राहकांनी PV textile या उद्योगाने दत्तक घेत सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारले आहे. बँकेकडून कर्ज घेणाऱ्या 65 ग्राहकांपैकी 50 ग्राहकांना बँक ऑफ बडोदाने कर्ज पुरवठा केला आहे. चिचघाट राठीच्या सरपंच श्रीमती सीमा बेबडे, माजी सरपंच श्री राजेश कोचर, उद्योगपती श्री वरुण राठी आणि श्री रितेश सुराणा, बँक ऑफ बडोदाचे श्री चेतन वंजारी आणि विनीत विवेक, महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता श्री पंकज काळे यांनी या गावाचे 100% सौर ऊर्जीकरणासाठी विशेष प्रयत्न केले आहेत.